ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा ढेकर. बालपणीचा एक मित्र परगावहून त्याच्या कामानिमित्त शहरात आलाय. त्याचा मुक्काम लॉजवर असल्यानं त्याला जेवणासाठी सोबत म्हणून एका डायनिंग हॉलमध्ये आलोय. आज जेवणाचं ठिकाण बदललंय, कारण काल ज्या ठिकाणी जेवायला गेलो होतो तिथं जेवण तर चांगलं होतंच, पण मित्राला ते काही फार आवडलं नसावं. अस्सल घरगुती पद्धतीच्या जेवणाची ताटं समोर वाढलेली आहेत. बघूया मित्राला जेवण आवडतंय का नाही ते. जेवणानंतर डोळे मिटून समाधानाची मोठी ढेकर देणं ही त्या जेवणाला दिलेली एक प्रकारची दादच असते. बेंबीपासून घशाच्या मार्गाने तोंडावाटे उत्कटपणे उमटलेला बा हा ध्वनी म्हणजे भोजनाच्या पसंतीची पावती असते. अजीर्ण, अपचन यामुळे येणाऱ्या ढेकरा आणि समाधानाची ढेकर यात फार फरक आहे. अध्यात्मात निर्विचार अवस्थेतील समाधीला जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व भौतिक भोगवादी जगात भोजनानंतरच्या समाधानाच्या ढेकरीला आहे. तृप्तीची ढेकर येण्यामागचं शास्त्र हे काही अंशी वैद्यकीय तर बऱ्याच अंशी मानसिक असण्याची शक्यता जास्त आहे. कारण गरीबाला अर्धी भाकरी खाऊनही ढेकर येते, तर कोट्यावधींचा बँक बॅलन्स असलेल्या काहींना पंचपक्वान्नाचं ताट समोर असून देखील समाधानाची ढेकर दुर्लभ होऊन जाते. समोर काय आणि किती वाढलं आहे यापेक्षा जेवत असतानाची आपली मानसिक स्थिती, आपली वृत्ती आणि भोवतालचा माहोल यांचा आणि समाधानाच्या ढेकरीचा परस्पर संबंध असावा. ढेकरीचा स्वर शरीरातून उमटण्यासाठीची अनुकूल स्थिती ही व्यक्तिसापेक्ष आहे. ज्याची त्याची समाधानाची ढेकर ही वेगळी आहे. त्या विशिष्ट अनुकूल स्थितीचा अभाव असेल तर ताटातले अन्न बेचव लागतं. अशावेळी समाधानाची ढेकर येणार तरी कशी? डायनिंग हॉलमध्ये आमचं जेवण चालू असताना एक मानसशास्त्रीय प्रयोग म्हणून मी मित्राला गप्पांच्या ओघात त्याच्या पत्नीची आठवण करून दिली. त्यानं खिशातून फोन काढून पत्नीशी फोनवर बोलायला सुरुवात केली. सुरुवातीला खुशालीचं बोलणं झाल्यावर मित्रानं फक्त शांतपणाने ऐकत जेवण चालू ठेवलं. पत्नीची बोलणी ऐकत जेवताना मित्रानं 2 पोळ्या आणि एक मूठ भात जास्त रिचवला. बायकोच्या तिखट वाणीच्या फोडणीमुळं जेवणाला वेगळीच लज्जत आली असावी. मित्रानं ताकाची दुसरी वाटी तोंडाला लावत जेवण संपवलं.
आणि पोटावर हात ठेवत समाधानाची एक दीर्घ ढेकर देऊन फोन बंद केलाय. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.